नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ पूर्णत्वाला आले आहे. मनमोहन सिंग यांच्या काळात सुरू झालेले विमानतळ मोदी सरकारच्या काळात पूर्णत्वास गेले आहे. या विमानतळ नामकरण प्रकरण विविध हेलकावे घेत आहे. उद्धव ठाकरे सरकारने तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने बाळासाहेब ठाकरे यांचे नाव देण्याची मागणी केली. परंतु तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी आपले पद सोडताना शेवटच्या कॅबिनेटमध्ये नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्याची घोषणा करत एकनाथ शिंदे यांचा दिबा पाटील यांच्या नावाला विरोध होता असे सूचित केले. त्यावेळी भाजपच्या नेत्यांनी बाळासाहेब ठाकरेंचे नाव देण्याऐवजी दिबा पाटील यांचे नाव देण्यासाठी जोरदार आंदोलन केले. त्याला बळकटी देण्यासाठी तसेच पाच जिल्ह्यातील मातब्बर आगरी कोळी समाजाच्या मतावर वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी आगरी समाजातील कपिल पाटील यांना केंद्रात राज्यमंत्रीपद देण्यात आले, जेणेकरून तत्कालीन शिवसेनेचे वर्चस्व मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. परंतु मधल्या काळात शिवसेनेत फूट पाडण्यात आली. त्यामुळे एकनाथ शिंदे भाजपसोबत सत्तेत सहभागी झाले. बदलत्या राजकीय परिस्थितीत आता भाजपच्या नेत्यांनी आपली भूमिका बदलली असल्याची चर्चा सुरू आहे. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्यासाठी राज्य सरकारने एकमुखी प्रस्ताव पाठवला आहे, परंतु केंद्रातून अद्याप कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. भाजपचे आगरी समाजाचे मंत्री गणेश नाईक, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन दिबा पाटील यांच्या नामकरणाबाबत आठवण करून दिली. परंतु भाजपच्या अंतर्गत गोटातून आलेल्या माहितीनुसार केंद्रीय नेत्यांनी दिबा पाटील यांच्या नावाला काट मारून रतन टाटांचे नाव पुढे केले असल्याचे समजते. त्यामुळे भाजपचे राज्यस्तरीय नेतृत्व मूग गिळून गप्प बसले आहेत अशी चर्चा सुरू आहे. रतन टाटांचे व्यक्तिगत जरी उत्तुंग असले तरीही दिबा पाटील हे पाच वेळा आमदार, दोन वेळा खासदार, राज्याचे विरोधी पक्षनेते तसेच त्यांचे प्रकल्पग्रस्तांसाठी दिलेला लढा, भ्रूण हत्या कायदा, कुल कायदा या संदर्भात त्यांचे राष्ट्रीय पातळीवर दिलेले योगदान लक्षणीय आहे. एकीकडे भांडवलदार तर दुसरीकडे त्यागी नेतृत्व, ज्यांनी आपली हयात सामाजिक बांधिलकी जपली, सदतीस वर्ष एकाच घरात शेवटपर्यंत राहिले, जे साधे घर लोकांनी श्रमदानातून बांधले. परंतु आता भाजपचे व शिंदे शिवसेनेचे आगरी कोळी समाजाचे तळापासून ते वरिष्ठ नेते आपल्या राजकीय फायद्यासाठी तोंड बंद ठेवणार का, असा प्रश्न समाजबांधव उपस्थित करत आहेत. अशा परिस्थितीत खासदार बाळ्यामामा ठाणे जिल्ह्यातील स्थानिक भूमिपुत्रांचे आधारस्तंभ ठरत आहेत अशी चर्चा सुरू झाली आहे. एकूणच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर भाजप दिबा पाटील यांच्या नावांना टाटा करण्याची भूमिका घेतील काय, असा प्रश्न विचारला जातोय. बघत रहा Aapla Maharashtra Digital.